कर्मयोगी जगी थोर झाले गाडगे बाबा, जगी थोर झाले गाडगे बाबा. घेऊनी खराटा धाडिली मैदाने, स्वच्छ करी माने समाजाची, कीर्तनात करी ज्ञानाचा प्रसार, अंधश्रद्धेवर केलेत प्रहार, जनहितासाठी जीवन झोकिले, काही नाही केले स्वहितासाठी.
माय बाप हो, ओळखलं का मला? मी निष्काम कर्मयोगी विश्वसंत गाडगे बाबा. माय बाप हो, भुकेल्यांना अन्न द्या, तहानलेल्यांना पाणी, उघड्या नागड्यांना वस्त्र द्या. कर्ज काढून यात्रा करू नका, नवस बोलून मुक्या प्राण्यांचे जीव घेऊ नका, शिवाशिव पाडू नका. मुला मुलींना समान लेखा, हवं तर अर्धपोटी उपाशी राहा, पण दोघांनाही शिक्षण द्या. हुंडा देऊन लग्न करू नका. माईबापांची सेवा करा. म्हणा गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला.
कर्मयोगी जगी थोर झाले गाडगे बाबा, जगी थोर झाले गाडगे बाबा. गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन गोपाला, गोपाला गोपाला देवकी नंदन.